नमस्कार, महाराष्ट्रातील इयत्ता चौथीच्या माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथीपासून या वर्षीपासून आपण पाहतोय की चौथीच्या वर्गासाठी परीक्षा असणार आहे. आणि एकूण आपण जर पाहिलं तर तृतीय भाषा जी आहे इंग्रजी माध्यम, इंग्रजीचा जो पेपर आहे तो पेपरसाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहून घेतोय. इतर जे विषय आहेत त्या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती उपलब्ध करून दिला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, संपूर्ण अभ्यासक्रम इयत्ता चौथीचा आपल्या चॅनेलवरती आपण उपलब्ध करून देतोय. लाईव्हच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संपूर्ण अभ्यासक्रम देतोय आणि चांगल्या पद्धतीने विद्यार्थी या परीक्षेमध्ये सिलेक्ट होतील यासाठी आपण प्रयत्नवादी आहोत. रोजच्या व्हिडिओसाठी किंवा रोजच्या लाईव्हसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. लेटर्स ऑफ अल्फाबेट हा टॉपिक आहे, 4% त्याचं वेटेज आहे. Associating the name of letter with its sound, म्हणजे आवाजाने तुम्हाला त्याचे लेटरचा क्रम लावायचा आहे. पहा, म्हणजे एखादा शब्द आहे तर त्या शब्दाचा उच्चार, त्या उच्चारावरून थोडक्यात बॅक, कॅक, टॅक आणि दुसरा पाक शब्द आहे तर तो पाक शब्द बाहेर काढावा लागेल. म्हणजे उच्चार, शब्दांचे उच्चार, ते शब्द तुम्हाला शोधायचे असतात. Formation of the words using given alphabets. बघा, तुम्हाला जी लेटर दिलेले असतात त्या लेटरवरून तुम्हाला एक वर्ड तयार करायचा असतो. फॉर्मेशन म्हणजे तयार करणे शब्द. हे सगळे घटक मी घेतोय व्यवस्थितपणे. आपल्याकडे सर्व अभ्यासक्रम उपलब्ध आहे, त्यानुसार तुम्हाला तयारी करून घेणार आहे. त्यानंतर व्होकॅबलरीवरती क्वेश्चन आहेत. Correlating words with picture, action word describing the words, rhyming word असतात, हॅन, पॅन, can. त्यानंतर अपोजिट वर्ड्स आहेत, विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर वर्ड्स रजिस्टर आहे, finding small word from the given bigger word. एक मोठा शब्द दिला असतो, त्याच्यापासून आपल्याला छोटे छोटे शब्द तयार करायचे असतात. त्यानंतर कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म, 6 नंबरला कॉन्ट्रॅक्टेड म्हणजे एक फॉर्म तयार करायचा असतो आपल्याला. 7 नंबरला डिक्शनरी स्किल दिलेलं आहे पहा. त्यामध्ये 8 नंबरचा पॉईंट आहे part of the human body, plants, animals म्हटलेलं आहे. त्यानंतर 9 नंबरला दिलं आहे name of birds, animals, their living places and sounds दिलं आहे. त्यानंतर 10 नंबरला दिलं आहे कम्पॅरिझन्स, तुलना करायची ॲज ॲज. 11 नंबरला name of colour, things, shape, vegetables, fruits, game यावरती प्रश्न असणार आहे. त्यानंतर पुढचा भाग आहे पंक्च्युएशन मार्क तुम्हाला द्यायचे जी आहे, त्याच्यामध्ये कॅपिटलायझेशन म्हणजे आपण मोठं अक्षर घेतो त्या ठिकाणी कॉमा देतो, full stop, question mark, apostrophe, exclamation mark यावरती प्रश्न असेल. न्यूमेरिकल इन्फॉर्मेशनमध्ये days of the week, month of the year, cardinal, ordinal म्हणजे चढता आणि उतरता क्रम असेल. Showing the directions and Sub directions map reading, map रिडिंगचा घटक असणार आहे पहा. क्रिएटिव्ह थिंकिंग 5 नंबरचा पॉईंट आहे, त्याच्यामध्ये writing familiar related words with the given clues or pictures. त्यानंतर 2 नंबरला आहे mottos message, solving puzzles with the given clues, तुम्हाला पझल सॉल्व करायचे आहेत. त्यानंतर solving the riddles with the given clues. त्यानंतर स्टॉक एक्सप्रेशनमध्ये पाहिलं तर ग्रीटिंग्स आहेत, correlation between the instructions, expression and picture आहे. त्यानंतर ग्रामरमध्ये पहा किती सोपे घटक आहेत, noun, pronoun, adverb, preposition, articles, tenses, simple साधा काळ आहे, सिम्पल पास्ट भूतकाळ आहे, साधा भूतकाळ, सिम्पल फ्युचर साधा भविष्यकाळ असेल. त्यानंतर सिंग्युलर आणि प्लुरल, एक वचन आणि अनेक वचन हे शब्द असणार आहेत. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन येतं. कॉम्प्रिहेन्शनमध्ये पाहिलं तर prose up to the 20 words, 20 शब्दांपर्यंत तुम्हाला प्रोज करायचे आहेत. असा हा अतिशय सोपा अभ्यासक्रम इंग्लिशचा आहे, त्यामुळं काळजी करू नका. वेळ कमी जरी असला, कमी म्हणजे तुम्हाला भरपूर वेळ आहे जसा पाहिला तर तुमची परीक्षा ही एप्रिल मेमध्ये होणार आहे, त्यामुळं कालावधी खूप आहे आणि तयारीसुद्धा खूप परफेक्ट करून घेऊया आपण. ओके, तर सर्वांना all the best, thank you so much. Video आवडल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. इतर विषयांचा अभ्यासक्रम याच चॅनेलवरती उपलब्ध आहे, सर्वांनी तो नक्की पहा. Okay, all the best, thank you so much.